मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज दिसायला कसे होते? त्यांची शरीरयष्टी, रंगरूप, त्यांचा स्वभाव कसा होता? एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व कसे होते? हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील समकालीन वर्णनांनुसार महाराज मध्यम उंचीचे, सशक्त, सक्रिय आणि आकर्षक होते. महाराज वयाच्या 40 ते 50च्या काळात अत्यंत तंदुरुस्त आणि युद्धासाठी योग्य शरीरयष्टीचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन आणि ऐतिहासिक वर्णनांनुसार बहुतेक इतिहासकारांच्या मते त्यांची उंची साधारणपणे 5 फूट 6 इंच ते 5 फूट 7 इंच इतकी होती. त्या काळात ही उंची मध्यम ते सरासरीपेक्षा थोडी जास्त होती, ज्यामुळे ते सैन्यात आणि दरबारात अगदी प्रभावी दिसत होते. बालपणापासून घोडेस्वारी, व्यायाम, कुस्ती आणि युद्धाभ्यासामुळे महाराजांचे शरीर कठीण आणि सक्रिय होते. त्यांची शरीरयष्टी सशक्त आणि सुडौल अशी होती. महाराजांचे शरीर वजनाने हलके, वेगवान आणि टिकाऊ होते, जे युद्धातील गनिमी काव्यासाठी उपयुक्त ठरले. महाराजांचा रंग गोरा होता, म्हणजेच ते गौरवर्णाचे होते. महाराजांच्या चेहऱ्यातील वैशिष्ट्ये म्हणजे बुद्धिमत्ता आणि निश्चय दर्शवणारे त्यांचे तिखट आणि तीक्ष्ण डोळे, सरळ आणि थोडे बाकदार नाक, निमुळती दाढी आणि मिशा. समकालीन ऐतिहासिक वर्णनानुसार त्यांचे डोळे आकर्षक आणि त्यांचे बोलणे स्पष्ट, निश्चयात्मक पण जलद असल्याचे समजते. महाराज दिसायला सुंदर, प्रभावी आणि चारित्र्य संपन्न होते. समकालीन युरोपियन प्रवासी आणि मोगल इतिहासकार खाफी खान यांनी महाराजांचे शारीरिक सौंदर्य, शारीरिक शक्ती, सक्रियता आणि एक योद्धा म्हणून त्यांच्या योग्य शरीराचे कौतुक केले आहे.
युरोपियन प्रवासी फ्रान्सिस्को जेमेली कारेरी यांनी महाराजांचे वर्णन मध्यम उंचीचे, सशक्त आणि आकर्षक म्हणून केले. सभासद बखरीमध्ये महाराजांच्या शारीरिक तंदुरुस्ती आणि योद्धा स्वरूपाचे उल्लेख आहेत. अफजल खान वधाच्या प्रसंगी महाराजांची चपळाई आणि शारीरिक सामर्थ्याचे दर्शन घडले. महाराजांचे शारीरिक व्यक्तिमत्व हे त्यांच्या मानसिक सामर्थ्याशी सुद्धा जुळते. साधे, प्रभावी आणि प्रेरणादायी महाराज दिसायला साधे असले तरी आपल्या उपस्थितीने सर्वांना प्रभावित करत असत. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.